प्रत्येकाच्या वाट्याला सुख येतं किंवा इतकं सहजता असते असंही नाहीये.
असं नाही. मी अमेरिकेच्या टूरवर असताना स्लिप डिस्कचा अटॅक आला, त्याच्यामुळे मला 5 कार्यक्रम रद्द करून परत यायला लागलं. जसं आयुष्य समोर येत गेलं तसं ते मी ॲक्सेप्ट करत गेले. smita patil आणि मी, आपण जसं म्हणतो लंगोटीयार, लहानपणापासूनच्या मैत्रिणी आम्ही. आम्ही दोघी जे कलापथकात होतो तिथून बाहेर पडल्यावर ती गेली सिनेमात, मी गेले शास्त्रीय नृत्यात. बिछाण्यात पडल्या पडल्या मी विचार केला की आपण नाही नाचू शकलो तर काय करायचं? पण म्हटलं नाही नाही, माझं आयुष्य हे नृत्यासाठीच आहे. तसं माझं जर करिअर शिफ्ट म्हणायचं असेल तर गणिताकडून नृत्याकडे मी वळले. नृत्य आणि गणित हे दोन्ही एकत्र करता येतं.
नमस्कार, मी प्रियदर्शिनी हिंगे. मॅक्स वुमनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. मॅक्स वुमनमध्ये आपण अनेक भन्नाट बायकांना भेटतो आणि आज आपल्याकडे आलेले आहेत झेलमताई. झेलमताई, स्वागत आहे तुमचं मॅक्स वुमनमध्ये. तुम्ही आता 70त प्रवेश करतायत, पण 70त प्रवेश करताना तुम्ही एवढी सगळी करिअर्स केली आहेत आणि त्या करिअर्समध्ये बेसिकली लेफ्ट आणि राईट अशा दोन मेंदूंचं व्यवस्थित बॅलन्स केलंय.
हां,
कसं केलंय हे मला तुमच्याकडनं जाणून घ्यायला आवडेल.
जरूर जरूर, वाटेल ते प्रश्न विचार, कारण भन्नाट म्हणालीस ना, भन्नाट उत्तरं देते.
एक तर सुरुवात केली ती गणितीचे प्रोफेसर म्हणून आणि आता तुम्ही स्मितालयसारखं एक सेन्सिटिव्ह आणि कलात्मक शाळा तुम्ही चालवता आहात.
बरोबर. हम्म.
तर जेव्हा सुरू केलं होतं तुम्ही गणितीचे प्रोफेसर आपण बनतो आहोत किंवा होतो आहोत किंवा कारण ज्या वयामध्ये तुम्ही ही नोकरी घेतली असेल त्यावेळेस एखादी नोकरी मिळणं हेही मोठी गोष्ट होती.
हम्म. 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 बरोबर आहे. हो.
सो विचारवंतांच्या दुनियेत गेल्यानंतर मग तुम्ही कलेकडे कसं वळालात?
कलेत मी पहिल्यापासून होते. म्हणजे राष्ट्रसेवा दल कलापथकात अगदी बालपणापासून, म्हणजे 6-7 वर्षाची असल्यापासून लोकनृत्य करायचो आम्ही. म्हणजे देशभर आमचे कार्यक्रम व्हायचे. महाराष्ट्र दर्शन, भारत दर्शन, आझादी की जंग, शिवदर्शन, अनेक कार्यक्रम वसंत बापटांनी लिहिले, दिग्दर्शित केले. आणि त्यात माझी आई सुधा वर्दे ही नृत्याचा भाग सांभाळायची आणि लीलाधर हेगडे इतर काही सांभाळायचे. तर त्याच्यामुळे नृत्य पहिल्यापासूनच अंगात होतं. पण गणितसुद्धा खूपच आवडायचं. त्याच्यामुळे 11वी नंतर गणितात खूप चांगले मार्क मिळाले. त्याच्यामुळे graduation, post graduation, MBSc, MSc statistics आणि मॅथमॅटिक्स घेऊन केलं. आणि नॅचरली त्याच्यानंतर प्रोफेसरकी घेतली. म्हणजे मिळाला तो जॉब आणि आवडलं, मुलांना शिकवायला सुद्धा खूप आवडायचं. पण त्याच दरम्यान मला शास्त्रीय नृत्य भेटलं, ठीक आहे. आणि त्याची गोडी, त्याची आवड खूपच वाढू लागली. आणि जेव्हा मी वर्षभर कटकला म्हणजे ओरिसाला जाऊन गुरुजींच्या घरी राहिले, पद्मविभूषण केलुचरण महापात्र ह्यांच्या घरी राहिले, तेव्हा तर मला वाटलं की आता गणित आपण बाजूला सारलं पाहिजे.
स्किप करायचं.
हां, म्हणजे गणित राहीलच की कुठे पळणार आहे ते, पण शास्त्रीय नृत्याकडे जास्ती लक्ष द्या. आणि तसं माझं जर करिअर शिफ्ट म्हणायचं असेल तर गणिताकडून नृत्याकडे मी वळले.
एखाद्या मुलीला किंवा बाईला खरं तर करिअर करायचं असेल तर एखादंच करिअर करायला तिला खूप पापड बेलावे लागतात, हे तुम्हाला वेगळं सांगायची गरज नाहीये. जेव्हा तुम्ही सुरू केलेलं होतं, सहज शिक्षण मिळणं याला आपण प्रिव्हिलेज म्हणूया खरं तर, सहज नोकरी मिळणं हेही प्रिव्हिलेज आहे.
हो, अगदी, अगदी, अगदी नक्की. हो, हो.
आणि मग त्यानंतर जेव्हा तुम्ही कलेकडे वळलात तेव्हा भीती नाही वाटते की एखादा रेप्युटेड किंवा व्हाईट कॉलर जॉब जो आपल्याला तसा तथाकथित सहज मिळालेला आहे तो सोडायचा आणि मग कलेकडे वळायचं, घरचे काय म्हणतील, पैसा नाही मिळणार, ह्या गोष्टी डोक्यात आला नाही?
हं. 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 नाही आल्या, कारण मला वाटतं माझ्या आयुष्यात भीतीच नाही आहे. भीती हा शब्द फारच कमी आहे. म्हणजे लहानपणी सुद्धा म्हणजे लोकांना झुरळाची भीती वाटते, उंदराची भीती वाटते. मला काही काळ झुरळाची भीती वाटली, पण ती खूपच लवकर गेली. पण भीती की अरे आपण हे केलं तर काय होईल, आपल्याला त्रास होईल का समोरच्याला त्रास होईल, किंवा समाज काय बोलेल, किंवा आपण ते तारू शकू की नाही, हे सहसा माझ्या मनात येत नाही. आणि असं येत नाही म्हणून अनेकदा माझ्या कुटुंबातली लोकं म्हणलीत, अगं तू विचार न करता कसं काय केलंस हे? म्हटलं कारण माझा विचार असा आहे की ते चांगलंच होणार आहे. आणि नशीब माझं असं आहे की कायम साथ दिली आहे नशिबाने, आणि त्याच्यामुळे कदाचित भीती हे माझ्या आयुष्यात नाही. त्याच्यामुळे गणितातून नृत्याकडे वळले. पण कसं आहे, नृत्याकडे वळले ठीक आहे, मी सुरुवातीला नाही कमवणार, पण नवरा कमवत होता तेव्हा तो म्हणाले ठीक आहे आपण थोडासा त्रास करू, मी कमवतोय, तुला हे तुला करावंसं वाटतंय ना. कारण कसं आहे, कुटुंब नीट चालायचं असेल तर कुटुंबातले सर्वजण समाधानी पाहिजेत.
अगदी. आणि तो आनंद आपल्याला आपण महसूस आपण ज्याला म्हणतो तेही करायला हवं.
हां, हां, हां. आणि जर नृत्य मला समाधान देणार होतं तर का नाही करू? म्हणजे मी सांगते, माझी सासू म्हणजे अतिशय गोड बाई, पण त्यांना आधी कळलं नाही की ही
<chuckles> तुम्ही एकट्या असाल ज्या सासूला गोडबाई वगैरे म्हणताय.
असं नाही, असं नाही. <laughs> नाही, नाही, म्हणजे त्यांना सुरुवातीला समजलं नाही की ही काय करते.
<laughs>
पण त्यांचं म्हणणं कसं होतं की ही घर नीट सांभाळते, नवऱ्याचं बघते, मग नंतर पोर झाल्यावर पोराचं बघते, आणि तिला हवं ते काय करते, करू दे की. म्हणजे असं मला वाटतं की आपण जे खालचं किंवा यंगर जनरेशन असतं त्यांनी जर थोडं ॲडजस्टमेंट केलं सिनियर जनरेशनशी बरोबर, तर ते लोक पण आपल्याशी ॲडजस्ट करतात.
सहज ॲक्सेप्ट होतं, तुमचे विचारही ॲक्सेप्ट करतात.
हां, करेक्ट करेक्ट.
हे खरं तर खूपदा महिलांच्या बाबतीत आपल्याला होताना दिसत नाही. म्हणजे or some or other way मला असं वाटतं की महिलांना किंवा बायकांना असं पण वाटतं की मी हे बोलले तर घरात नाही आवडणार, म्हणून तर कदाचित बोलतही नाही.
बोलत नाहीत. खरंय.
तर ही भीती नसल्यामुळे आपसूक हे होत गेलं, बोलत गेलं.
हां, होत गेलं. खरंय. मी बिंदास कोणाशी पण बोलायचे, माझ्या मनात असेल ते बोलायचे. आणि जर माझ्या मनात आहे ते त्या व्यक्तीला जर दुखावणारं असेल तर मग ते हळूवार बोलायचं. म्हणजे जसं हां,
अच्छा, हा म्हणजे हे स्किल होतं तुमच्याकडे थोडक्यात ना.
नकळत असेल, <laughs> विचार करून नव्हतं, आपोआप व्हायचं.
<laughs> अच्छा.
हां,
हां, पण त्यामुळे कमी दुखावल्यामुळे त्याचे परिणाम पण तसे तीव्रता त्याची कमी होईल असं म्हणायला हरकत नाही.
बरोबर. येस येस.
पण मी परत-परत तेच विचारतीये तुम्हाला, कारण कुठल्याही मुलीला, महिलांना एखादा जॉब जरी करायचा असेल तरी आपण आत्ता बघतो की अगदी लग्न होण्याच्या स्टेजपासून, शिकण्याच्या स्टेजपासून त्यांना खूप गोष्टींचा विचार करायला लागतो. म्हणजे मला गावातून जायचं आहे शहरामध्ये, तर माझ्याकडे एवढेच दिवस आहे, एवढेच दिवस असतील तर याच्यात मला करिअर करायचं आहे, कारण मग त्याच्यानंतर कदाचित घरनं लग्न लावून दिलं जाईल.
हं, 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 हं,
लग्न केल्यानंतरही त्या घरामध्ये माझं करिअर तसंच्या तसं एक्सेप्ट होईल, नाही होईल, नवऱ्याचं रिॲक्शन्स किंवा आपण असं म्हणूया की लव्ह मॅरेज जरी असलं तरी घर सांभाळून पुन्हा मला नोकरी करणं किंवा माझं करिअर, आपण नोकरी नको म्हणूयात, करिअर म्हणूयात, करिअर सांभाळणं, मग याच्यामध्ये मुलं झाले की मग मला सेटबॅक बसतो का?
हं. हे बरोबर. हो. हं. करिअर जे काय करायचंय. हां.
किंवा बऱ्याचदा असं होतं की आता अनेक मुली पण खरं तर ही सातत्यानं मांडतात की आम्हाला जॉईंट फॅमिली नको का, तर मग त्यामुळे करिअर करता येत नाही, असं पण खूप मोठ्या प्रमाणावर बोललं गेल्यामुळे अनेक मुली ते नाकारलं गेलेलं आपण बघितलेलं आहे.
हं, हं,
अशा ह्या सगळ्या म्हणजे हे वातावरण मला असं वाटतं की जेव्हा तयार होत होतं तेव्हा तुम्ही तुमची करिअर आणि तुमचं घर असं दोन्ही छान मस्त सांभाळलं होतं.
हं.
तुम्हाला हे प्रश्न पडले नाहीत का?
का प्रश्न नाही पडले, कारण मला वाटतं जसं आयुष्य समोर येत गेलं तसं ते मी ॲक्सेप्ट करत गेले. आणि जसं मी म्हटलं, माझं नशीब असं की मला सगळ्यांची त्याच्यात साथ मिळाली. किंवा माझा स्वभाव खूप म्हणजे हे काय अहंकाराने नाही सांगत आहे, पण मला वाटतं की मी खूप पॉझिटिव्ह आहे. म्हणजे आता उदाहरण म्हणून सांगेन की समजा मला मला जे करायचं ते करायचं, त्याला एवढा वेळ लागणार आहे. आता एवढा वेळ लागणार आहे, त्याच्या आधी मला घराची कामं करायची आहेत, त्याला एवढा वेळ लागणार आहे. तर मग म्हणजे मग मला 6 वाजता उठायला लागेल, मग 6 ते 9 सगळी घरची कामं आटपायची, माझ्या बाबतीत रियाज करायचा, मग मला 9 ते 12 रियाज करायचा, मग काय करायचं? तर मी जर असा विचार केला, अरे बापरे मला 6 वाजता उठायला लागेल, मग काम करायला लागेल, मग मला रियाज करायला एनर्जी कशी राहील, असा विचार न करता अरे मला रियाज करायचा 9 ते 12, मग 6 वाजता उठूया, म्हणजे मग 6 ते 9 मस्त सगळी कामं होऊन जातील. म्हणजे असा अप्रोच आयुष्याकडे मी कायम ठेवत आलेली आहे. आणि हां, म्हणजे पॉझिटिव्ह अप्रोच ठेवला ना की होत राहतं.
त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी सहज होत गेल्या.
जसं कृष्णाला घेऊन म्हणजे तो चालायला लागतो आणि पाणी कसं बाजूला होतं, कारण त्याला त्याचं ध्येय माहितीच होतं. तसं आपल्याला आपलं ध्येय माहिती आहे आणि आपल्याला त्या ध्येयापर्यंत पोचायचं आहे, तर परिस्थिती आपल्याला साथ देते असं मला मनापासून वाटतं. पण असं पण असेल की माझं नशीब खूप चांगलं आहे.
<laughs> अगदी खरंच तसं म्हणायला हरकत नाही, कारण प्रत्येकाच्या वाट्याला दुःख आलंच पाहिजे असंही नाहीये, पण प्रत्येकाच्या वाट्याला सुख येतं किंवा इतकं सहजता असते असंही नाहीये.
म्हणजे हां. असं नाही. हां.
पण याच्यातल्या तुमच्या आपण थोडं बालपणामध्ये जर गेलं तर याच्यातली एक सहजता म्हणजे स्मिता पाटलांबरोबरचा तुमचा सहवास जो आहे आणि त्यानंतर पुढे नृत्यशाळा स्मितालय स्थापन करण्यापर्यंत हा प्रवास नक्की कसा होता?
हो.
म्हणजे अर्थात याच्यात दोन पार्ट पडतात, एक तर लहानपणाच्या आठवणीवाला विषय आणि दुसरा स्मितालय स्थापन करणं हे.
थोडक्यात सांगायचा प्रयत्न करते.
हां,
smita patil आणि मी, आपण जसं म्हणतो लंगोटी यार, हां, लहानपणापासूनच्या मैत्रिणी आम्ही. म्हणजे राष्ट्रसेवा दल कलापथकामध्ये ती पण होती. म्हणजे तिचे आई-वडील, माझे आई-वडील समाजवादी विचारांचे आणि राष्ट्रसेवा दल समाजवादी विचारांचं आणि त्याचा कला विभाग म्हणजे कलापथक आणि त्याच्यातून लोकांपर्यंत शैक्षणिक म्हणा, सामाजिक म्हणा, हे विषय कलेद्वारे लोकांपर्यंत पोचवायचे. हा कलापथकाचा उद्देश होता आणि तो खूप छानरीत्या सफल होत होता. लहान असताना आम्हाला ती काय अक्कल नव्हती, आम्हाला फक्त चला प्रत्येक सुट्टीत नाचायचं.
मज्जा करूया.
हां, त्याच्यामुळे आम्ही प्रत्येक मे महिन्यात आणि प्रत्येक दिवाळी जेव्हा केव्हा येईल ह्या दोन सुट्ट्यांमध्ये, म्हणजे मे महिन्यात जवळजवळ महिना दीड महिना दौरा असायचा आणि दिवाळीच्या सुट्टीत जवळजवळ 3 आठवडे दौरा असायचा आणि आम्ही भारतभर हे कार्यक्रम करत हिंडायचो.
<laughs> ओके.
त्याच्यामुळे खूप वेगळ्या प्रकारे आमची मैत्री झाली. म्हणजे आमचा एक ग्रुपच आहे 5-6 जणींचा आणि त्यातली स्मिता एकटी खूप लवकर निघून गेली.
ओके.
म्हणजे स्मिता आम्ही इनफॅक्ट स्मितानी माझ्याबरोबर ओडिसीचे धडेसुद्धा 6 महिने घेतलेत.
अच्छा.
म्हणजे केलुचरण महापात्र गुरु ह्यांच्याकडे जायच्या आधी त्यांच्या शिष्याकडून मुंबईत शंकर बेहरा, मी आणि स्मितानी धडे सुरू केले ओडिसीचे. आणि तेव्हा ती न्यूज रीडर होती आणि मी कॉलेजमध्ये शिकवत होते. समवयीन आम्ही आणि 1 वर्षांनी लहान ॲक्च्युली ती. आणि तेव्हा ती न्यूज रीडर असताना श्याम बेनेगलनी तिला पाहिलं आणि तिला उचललं, लिटरली उचललं.
उचललं त्याने.
आणि तोपर्यंत माझं शास्त्रीय नृत्याचं शिक्षण बऱ्यापैकी झालं. त्याच्यामुळे आम्ही दोघी जे कलापथकात होतो तिथून बाहेर पडल्यावर ती गेली सिनेमात, मी गेले शास्त्रीय नृत्यात आणि भेटी व्हायच्या. पण मग कसं झालं की मला 88 86 साली स्मिता गेली हे जग सोडून. 88 साली मी अमेरिकेच्या टूरवर असताना स्लिप डिस्कचा अटॅक आला. त्याच्यामुळे मला 5 कार्यक्रम रद्द करून परत यायला लागलं आणि मग मला महिनाभर झोपायला सांगितलं. आणि मग डॉक्टर म्हणाले खात्री नाही आहे की तू महिनाभरानंतर नाच परत एवढ्या जोरात नृत्य करू शकशील.
स्टेजवर उभं राहता येईल नाही.
हां, तर त्या महिनाभरात बिछाण्यात पडल्या पडल्या मी विचार केला की आपण नाही नाचू शकलो तर काय करायचं, मग गणिताकडे परत जायचं का? डॉक्टर मला म्हणाले होते तू गणितात MSc केलंयस, तू गणिताकडे परत जा, कॉम्प्युटर्स खूप हे होणार.
त्यावेळेस सुरू झालेली त्या
पण म्हटलं नाही नाही, माझं आयुष्य हे नृत्यासाठीच आहे. मग तेव्हा विचार केला की स्मिता नाही आहे, स्मिताला सुद्धा नृत्य एवढं आवडत होतं, तर स्मिताच्या स्मरणार्थ आपण एक नृत्यशाळा चालू करावी आणि शिकवायला लागावं. कारण शिकवताना एवढा म्हणजे 2-2 तास सतत नाचायला नाही लागत. आणि तेव्हा माझ्या डोक्यात नृत्यस्मी हे नाव आलं होतं. पण वसंत बापट म्हणजे माझे वसंत काकाच, म्हणजे श्रेष्ठ कवी वसंत बापट, त्यांनी मला नाव सुचवलं स्मितालय. म्हणजे जसं आपण विद्यालय म्हणतो, विद्येचं घर, तसं स्मितालय म्हणजे स्मिताचं घर, स्मिताची आठवण जिथे कायम राहील. आणि 1989 साली स्मितालय जे चालू झालं तिथे भरपूर मुलं मुली, मुलगे कमी पण होते, मुली भरपूर, खूप जण शिकलेत आणि आता स्वतःची क्लासेस किंवा स्वतःच्या नृत्यशाळा चालू करून जगभर हे
फिरतायत. ओके. पण तेव्हा म्हणजे जेव्हा तुम्ही खरं तर नाचूच शकत नव्हतात तेव्हा तुम्ही याचा विचार केला, त्या स्मितालयचा विचार केला. आज स्मितालया थ्रू काय काय प्रयोग तुम्ही करता आहात? नृत्य ज्याच्याशी तुम्ही इतकं पॅशनेटली अटॅच आहात असं म्हणायला हरकत नाही, ते कसं पसरवताय?
वेगवेगळे प्रयोग करून, कारण आमचं जे पारंपरिक नृत्य आहे ते सर्वांना समजेलच असं नाही, ते तर चालूच असतं. म्हणजे पारंपरिक नृत्य शैली ही लोकांना समजावी हे चालूच असतं, तेच शिकवलं जातं. पण त्यातून सुद्धा वेगळं काहीतरी आपलं नृत्य वापरून लोकांसमोर आणावं, तर ही नृत्यशैली वापरून आम्ही एक सावित्री वदते नावाचा खेळ बसवला आहे, ज्याच्यात <clears throat> Savitribai फुल्यांच्या कविता आणि त्यांनी ज्योतिबांना लिहिलेली पत्र ह्याचा आधार घेऊन एक नृत्यनाटिका बसवली आहे.
हो.
त्याच्यानंतर मेधा पाटकरचा त्या काळात लढा आदिवासींसाठी तो दाखवण्यासाठी नर्मदा नावाची एक नृत्यनाटिका बसवली आहे.
ओके.
त्याच्यानंतर गणित आणि नृत्य हे एकत्र केलेलं आहे.
हे सगळ्यात भन्नाट प्रयोग आहे. मला वाटतं त्याच्याबद्दल तुम्ही थोडं जास्त सांगितलेलं सगळ्यांना आवडेल, कारण गणित म्हटलं की सगळ्यांच्या डोक्यावर आयदर एक प्रश्नचिन्ह असतं आणि खास करून शाळेत असतात तेव्हा तर असंच होतं.
बर बर.
आणि त्याच्या विरुद्ध बाजूला म्हणजे कला, म्हणजे नृत्य, आणि हे दोन्ही मिक्स करायचं म्हणजे अरे काय कॉम्बिनेशन आहे. <laughs>
गणित खरं एवढं कठीण नाहीये, छान शिकवलं तर छान होतं असो. पण बरं, हा प्रयोग कसा झाला ते मी सांगते. 1995 साली जेव्हा भारताने मॅथ्स ऑलिम्पियाड होस्ट केलं, तेव्हा TIFRची लोकं माझ्याकडे आली. लीलावती नावाचा एक गणिती ग्रंथ आहे जो 12व्या शतकात भास्कराचार्य यांनी लिहिलेला आहे आणि त्याच्यात गणितं खूप छान मांडलेली आहेत.
ओके. हां.
म्हणजे एक एक गणित म्हणजे एक एक संस्कृत श्लोक आहे, म्हणजे ती संस्कृत भाषा देखील अप्रतिम आहे आणि एक एक गणित आहे. आणि त्यातलं एक गणित मला त्यांनी दिलं TIFRच्या लोकांनी, आणि हे गणित तुम्ही नृत्यातून मांडाल का? आणि मला कसं ते होतं, म्हणजे गंमत म्हणून सांगते की गणित हा माझा आधीचा मित्र किंवा एक्स बॉयफ्रेंड इंग्लिशमध्ये म्हटलं तर, <laughs> आणि नृत्य सध्याचा मित्र किंवा सध्याचा साथीदार, करंट बॉयफ्रेंड.
ओके.
तर त्या दोघांना एकत्र आणण्याचं हे मला हे मिळत होतं, म्हणजे वाव चान्स मिळत होता.
चान्स मिळाला, ती संधी मिळाली.
तर मी लगेच हो म्हटलं आणि ते एक गणित नृत्यातून आम्ही दाखवलं आणि तेव्हा प्रेक्षक वर्ग हा पूर्णपणे गणिताचे प्रोफेसर किंवा गणिताचे विद्यार्थी होते, त्याच्यामुळे त्यांनी तर डोक्यावरच घेतलं की आणि ते समजलं आम्ही जे काय केलं ते, कारण संस्कृत श्लोक असला तरी इंग्रजी त्याला मी कॉमेंट्री ठेवली होती, म्हणजे नाहीतर कारण ऑल ओव्हर the world मुलं आणि प्रोफेसर आले होते, मॅथ्स ऑलिम्पियाड होतं ना त्याच्यामुळे.
ओके. हं, हं. हं, हं. हं, हं.
आणि एवढं लोकांना आवडलं, मी म्हटलं मला सुद्धा ते एक गणित बसवायला एवढा आनंद झाला, तर म्हटलं आपण आणखीन काहीतरी करायला पाहिजे. मग ते लीलावती अख्खं पुस्तक मी घेतलं, ते पूर्ण चाळलं. आत्ता मला नीट आठवत नाहीये, पण त्याच्यात माझ्या मते 165 का 173 वगैरे श्लोक आहेत. त्यातले 11 गणितं निवडली. पहिलं गणित नव्हतं, गणपतीचंच भास्कराचार्यांनी वर्णन केलंय आणि त्यांच्या ग्रंथाचं वर्णन केलंय, असं स्टार्ट आणि एंड केलं. आणि मध्ये 11 गणितं नृत्यातून ते केलं आणि ते करण्यात प्रचंड आनंद आम्हाला मिळाला.
ओके. हं.
आणि जेव्हा तो पहिला शो सादर केला लीलावतीचा, नेहरू सेंटर ऑडिटोरियममध्ये झाला आणि त्यांच्याच सौजन्याने, म्हणजे त्यांना पण वाटलं अरे काहीतरी नवीन करते, आपण साथ देऊ हिला.
हं, हं.
आणि पॅक्ड ऑडिटोरियम होता तेव्हा, नेहरू तेव्हा परवानगी होती, पॅसेजमध्ये वगैरे लोक बसलेली होती. आणि गंमत अशी की नंतर फीडबॅक असा आला की ज्यांना संस्कृत आवडत होतं, छान भाषा होती, मजा आली. ज्यांना गणित येत होतं, आवडत होतं, त्यांना आवडलं. ज्यांना जे संगीतप्रेमी होते त्यांना आवडलं, कारण संगीत आनंद मोडकांचं होतं आणि आनंद मोडकांनी खूपच छान काम केलं होतं.
हं, हं, हं.
आणि त्यात वेस्टर्न क्लासिकल संगीताची मी जोड दिली होती. आणि ज्यांना नृत्य आवडत होतं त्यांना पण मजा आली. आणि ज्यांना काहीच समजत नव्हतं, नुसतंच ते दृश्य खूप भावलं. म्हणजे हा असा फीडबॅक आला की जरी
पण असा विचार केला होता का तुम्ही, की असं काहीतरी आपण प्रयोग करू किंवा त्याचा फीडबॅक खरं तर असा येऊ शकतो म्हणून?
नव्हता केला. कसं झालं माझं, कसं आहे सांगू, मला करायचंय हे एकदा मी ठरवलं की मी करणार, मग पुढे त्याचं काय होईल ते पुढे बघायचं.
मी करणार आहे. ओके.
आतापासून जर मी विचार केला अरे मला हे करायचंय, मग ते होईल, अरे बापरे, मग ते होईल, अरे बापरे, असं नाहीच. मला हे करायचंय, हां, मला हे करायचंय म्हणजे ते चांगलंच होणार.
म्हणूनच तुम्हाला भीती वाटत नाही. <laughs>
आणि इतकं चांगलं होईल असं खरंच वाटलं नव्हतं, की इतका छान प्रतिसाद मिळेल असं नव्हतं वाटलं.
पण हे सगळे प्रयोग करताना आता तुम्ही वयाच्या अशा टप्प्यामध्ये आलेला आहात जिथे एक्सपिरियन्स्ड असं आपण तुम्हाला, ज्येष्ठ मी नाही म्हणणार, एक्सपिरियन्स्ड म्हणेल मी, की एक्सपिरियन्स तुम्ही आहात.
हं, हं. हं, हं.
आता तुम्हाला मागे वळून बघताना असं वाटतं की अरे मी हे करायला पाहिजे होतं किंवा हे मी नको करायला पाहिजे होतं. म्हणजे अनेक अशा महिला ज्या मला वेगवेगळ्या वयाच्या टप्प्यांवर भेटतात तेव्हा त्या म्हणतात की कदाचित मी ग्रॅज्युएशनला असते त्या टप्प्यावर मला कुणी गायडन्स करणारं मिळालं असतं तर माझ्या करिअरला चांगली दिशा मिळाली असती किंवा आणखीन मी वेगळं काहीतरी करू शकले असते.
किंवा बऱ्याच जणी असं म्हणतात की लग्न झाल्यानंतर मला जर सपोर्ट मिळाला असता घरनं तर मी आणखीन काहीतरी वेगळं करू शकले असते. सो असे साधारण 40 किंवा 45 नंतर बऱ्याचदा असं हे सुरू होऊन जातं, ब्लेमिंग म्हणूया आपण, किंवा महिला त्या पद्धतीनं विचार करतात असं म्हणायला हरकत नाही. आज तर तुम्ही 70त जाता आहात, तर मागे वळून बघताना तुम्हाला असं वाटतं का की मी हे केलं असतं तरी मी हे जास्त छान केलं असतं, किंवा हे केलं असतं तरी हे मला आणखीन चांगल्या पद्धतीनं करता आलं असतं?
मागे वळून पाहताना काही वेगळं होईल का किंवा काही चुकले का असं खरं मनात कधी नाही आलेलं. कधीतरी असं वाटलेलं आहे की अरे आपल्याकडे खूप पैसे असते ना तर आपण आणखीन खूप काहीतरी छान केलं असतं. आणि असं म्हटलं की माझा मुलगा म्हणतो चुप, असलं काही बडबडू नकोस, तुझ्याकडे जेवढं आहे तेवढं. खूप पैसे असते तर आळशीप्रमाणे घरातच बसले असतीस, काही काम केलं नसतंस. <laughs> ते सुद्धा खरं आहे, मला माहिती नाही. पण फक्त एक कधी कधी वाटतं की हे मी करत गेले करत गेले, स्मितालय वाढवत गेले, पण माझ्या जबाबदाऱ्या, माझ्या हाताखाली अनेक शिक्षक म्हणजे स्मितालयमध्ये पण आहेत किंवा चांगले नृत्य, तर त्यांच्याकडे जबाबदाऱ्या मी खूप आधीपासून द्यायला पाहिजे होत्या, ते मी केलं नाही. आता देते आहे, जबाबदाऱ्या देते आहे, पण आता कसं इतकी वर्ष त्यांना सवय झाली की झेलमताई सगळं करतात, अरे आता आपल्याला करायला पाहिजे.
<laughs>
हां हां, तर ते मी केलं नाही.
हे सगळंच ऑर्गनायझेशन्स मधलं हजार्ड्स आहे ते.
आणि ते मला आता जाणवतं की मी ते आधीपासून केलं असतं. कारण आता कधी कधी चिंता वाटते की स्मितालय नंतर नीट चालेल का, मग वाटतं नाही नाही चालेल ना, ही पोरं आहेत ना, करतीलच ते. पण हेच मी जर आधी सुरू केलं असतं.
It's just like in your baby ना, म्हणजे you are so attached to.
येस, हां, no no, which is wrong. असं नको व्हायला. आपली बेबी असली तरी ॲक्च्युअल बेबी आपली मोठी झाली की जाते की नाही. हां, मग तसं हे आपण जे काम करतोय ते हे, आणि हे मला सगळ्यांना सांगायचं आहे की स्त्री असो पुरुष असो कोणी असो, आपण काहीतरी सुरू केलंय म्हणजे ते आपलंच आहे, आपलंच लोकांनी ऐकायला पाहिजे, हे बरोबर नाही. आपण मोकळं राहिलं पाहिजे आपण. आणि मी तशी पहिल्यापासून मोकळी आहे, पण समहाऊ पूर्ण जबाबदारी उशिरा द्यायला लागले मी.
किंवा बऱ्याचदा असं होतं की आपल्याला त्या त्या टप्प्यावर ते कळतही नाही, कारण तुम्ही ऑर्गनायझेशन रन करायचं ट्रेनिंग नाही घेतलेलं, तुम्हाला नृत्याचा आनंद द्यायचा होता तो.
कळत नाही, नाही घेतलं. करेक्ट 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 करेक्ट, बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि नंतर हळूहळू एक एक गोष्ट वाढल्यानंतर मला असं वाटतं की मग त्याचा पसारा वाढत जातो आणि मग या गोष्टी होत जातात.
हो हो हो.
पण आपण आपल्या मुलाखतीच्या शेवटच्या टप्प्यात आलेलो आहोत. तुमच्याशी बोलणं म्हणजे मला असं वाटतं की आपल्याला बिलकुल वेळच पुरणार नाही. पण जर समअप आपल्याला हे सगळं करायचं असेल तर आत्ताची ही जी जनरेशन आहे ती आयुष्याकडे खूप वेगळ्या पद्धतीनं बघते. सहज जगायचं म्हणून असं नाही. त्यांचे टार्गेट्स असतात, बऱ्याचदा प्रोफेशनल्स असतील किंवा पर्सनलही टार्गेट्स असतात, मटेरियलिस्टिक असतील, काही वेळेला पोझिशन वाईज असतात. पण या सगळ्या भागदौडीमध्ये जेव्हा मुली उतरतात तेव्हा त्यांची जी पिछेहाट आपल्याला होताना दिसते ती खूप मोठ्या प्रमाणावर दिसते. आपण त्याच्यासाठी आकडेवारी आणि ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला दाखवता येतील. म्हणजे शिक्षण घेऊनही अनेक मुली अर्थार्जन करत नाहीत, त्यांना त्याच्या ह्याच्यामध्ये उतरता येत नाहीत. अनेक मोठमोठ्या पोझिशनला, ऑर्गनायझेशनच्या मोठमोठ्या पोझिशनला त्यांना जाणं शक्य होत नाही, तिथे त्यांची संख्या कमी दिसते. अशा या सगळ्या जनरेशनला आपण म्हणूया की एका कात्रीत अडकलेल्या जनरेशनला म्हणूया की जिथे सुख वेगवेगळे दिसत आहेत पण आपलं दुःख समोरच्याला सांगता येत नाही. म्हणजे अनेक मुलींना म्हटलं जातं तुला काय कमी आहे, तुला काय कमी आहे, तर तिला काय हवं हे आपण नाही सांगू शकत, डिफाईन नाही करू शकत. अशा ह्या जनरेशनला, अशा या महिलांना तुम्ही काय सांगाल?
जसं तू म्हणलीस की <clears throat> लोक म्हणतात तुला काय कमी आहे, तुझ्याकडे तर सगळं आहे. पण ते सगळं मटेरियल असतं, म्हणजे पैसे असतील, चांगला नवरा आहे, पोरं झाली आहेत, सगळं घर छान आहे, पण त्या मुलीला स्वतःचं काहीतरी करायचं असतं. त्याच्यामुळे एक तर <clears throat> मुलींना किंवा तरुण बायकांना मी सांगेन की आपल्याला जे करायचं आहे त्याबद्दल ठीक आहे, लव्ह मॅरेज नसेल, अरेंज्ड मॅरेज असेल तर, पण मला हे करायचं आहे हे आपल्या नवऱ्याला किंवा आपल्या सासरच्या मंडळींना कॉन्फिडन्समध्ये घेऊन सांगावं की मला हे करायची इच्छा आहे. आणि तुम्ही जर ती इच्छा स्ट्रॉंग, म्हणजे खूप खरंच घट्ट ती इच्छा आहे हे दर्शवलं तर माझा विश्वास आहे की लोक तुम्हाला तुमच्या बाजूनी येतील. हे एक. दुसरं, कुठलीही गोष्ट अगदी सहजगत्या नाही मिळत, तुम्हाला त्याच्यासाठी खूप मेहनत करायला लागते. ती मेहनत करण्याची तुमची तयारी पाहिजे. आणि तिसरं, मुलींना मी सांगेन, ठीक आहे लग्न केलं, पोर व्हायलाच पाहिजे असं अजिबात नाही. हे मी म्हणीन जुन्या काळचं आहे. लग्न झालं आता अरे 2 वर्ष झालं अजून पोर नाही झालं, पोरं काढली नाहीत तरी हरकत नाही. तुम्हाला तुमचं करिअर करायचं आहे, ते तुमचं महत्त्वाचं आहे. तुम्ही तुमच्या नवऱ्याला, तुमच्या सासरच्या लोकांना, तुमच्या माहेरच्या लोकांना पटवून दिलं पाहिजे. आहेत समाजात खूप पोरं आहेत, पॉप्युलेशन आपलं भरपूर आहे, मी अजून एक पोर काढलं नाही तरी काहीच हरकत नाही. म्हणजे काही मुलींना असं गिल्टी वाटतं की मला करिअर करायची आहे, मग पण मला मी मूल होऊन दिलं नाही तर घरचे सासरचे काय म्हणतील, समाज काय म्हणेल, हा असं अजिबात नाही.
किंवा ती माझी ड्युटीच आहे असं.
म्हणजे मला जर मुलगी असती ना, मला मुलगा आहे तो सोडून द्या, मुलगी असती आणि मुलांनी लग्न पण नाही केलं तर सोडून द्या, पण मुलगी असती आणि ती म्हणाली असती किंवा सून सुद्धा की मला मूल नको आहे, मी टोटली तिच्याबरोबर गेले असते.
हे जे आहे ना की एक लग्न लग्न पण करायलाच पाहिजे असं सुद्धा नाही. आजचा काळ असा आहे की मुलगी आपलं आपलं सगळं व्यवस्थित बघू शकते.
बेसिकली तुम्हाला स्वतःला काय हवं आहे हे तुम्हालाही ओळखता आलं पाहिजे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते इतरांना पटवूनही देता आलं पाहिजे. झेलमताई, thank you so much, तुम्ही इथे आलात आणि तुमची जी काही स्टोरी आहे ती स्टोरी आमच्याबरोबर शेअर केली.
Thank you.
Thank you.
Okay.